नमस्कार शेतकरी बांधवांनो, Farmsons Agri Solutions या यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत शिराळा येथे, पांगरी शिराळा येथे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे सत्यवान चौधरी यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती. तरी आपण त्यांना फुटव्यासाठी फोटॉन एक्स आणि फुलधारणेसाठी ग्रो हे उत्पादन आपल्या कंपनीचे दिले होते. तरी त्यांच्याकडून आपण रिझल्ट जाणून घेऊया. नमस्कार.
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 सत्यवान चौधरी, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बहात्तर बहात्तर सत्याहत्तर. साहेबांची कॉन्टॅक्ट झाला माझा आणि खरंच सांगतो इमानदारीनं, याचा वापर आपण आठवड्याखाली केलेला होता आणि तुमचा रिझल्ट तुम्ही जर बघितलं झाडावर तर एवढे फुलाची संख्या आणि एवढे फळाची संख्या वाढलेली आहे की फुटवा वगैरे अगर तो काय विषय असेल, इतकं भारी जर सेटिंग झालेलं आहे की नाव काढणार. तुम्ही कुठल्याही झाडाला बघा, एक नाही दोन नाही, अख्ख्या प्लॉटवर तुम्ही फिरून बघा, विषयच काय नाही. दावा डायरेक्ट.
फोटो बघू शकता,
माल मालाची संख्या बघा, माल बघा, प्रत्येक फुलधारणा.
फुलदार नाही पाहू
हे असलं जर ब्रँडेड औषध आहे ना या कंपनीचं, ह्या ह्या कंपनीसारखं औषध मला तर वाटत नाही आता सध्या कुठं मार्केटमध्ये उपस्थित असेल. स्वतः स्वतः ते पण शेती करते, त्यांच्या घरी शेती आहे, त्यामुळे ते शेतकऱ्याचं कल्याण करण्यासाठी असे प्रोडक्ट काढलेलं आहेत.
बस.
आणि